एक आकृती दिलेली आहे दिलेल्या आकृतीमध्ये BC सी AB AD बी AB BC इज इक्वल टू फोर इक्वल टू एरियल ए बी सी डिवायडेड बाय एरिओ ट्रँगल एडीबी काढा ट्रँगल एबीसी आणि एडीबी मध्ये AB हा सामायिक पाया आहे म्हणून एरिओ ट्रँगल ए बी सी डिवायडेड बाय ऑफ इज इक्वल टू बी सी डिवायडेड बाय ए डी कारण समान पाया असलेल्या दोन त्रिकोणांची क्षेत्रफळे त्यांच्या संगत उंचीच्या प्रमाणात असतात म्हणजेच इज इक्वल टू फोर डिवायडेड बाय एट Manun, area of triangle ABC divided by area of triangle ADB is equal to 1 by 2.